आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
काम अमृततुल्य चहाचे आणि टीप द्यायचा लुटमारीचा. गुन्हेगारीच्या क्षेत्रात पहिल्यांदाच उतरलेल्या सहा तरुणांच्या टोळक्याला सदर बाजार पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीचा म्होरक्या यश विजय देशमुख, वय 20 वर्ष, हा जालना शहरातील शीश टेकडी येथे राहणारा आहे. तो नागेवाडीजवळ असलेल्या अमृततुल्य चहा येथे कार्यरत आहे.
24 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान जुना मोंढा परिसरात एक व्यापाऱ्यांना लुटल्याची घटना घडलेली होती. त्यामध्ये साधारणपणे 12.5 लाख रुपयांची रक्कम कॅश चोरीला गेलेली होती आणि एकूणच त्यांच्या सांगण्यावरून, फिर्यादीच्या सांगण्यावरून 4 आरोपी त्यामध्ये सहभागी होते असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानुसार आपण सदर बाजार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला होता जबरी चोरीचा. त्यानंतर आम्ही तपासाची सुरुवात केली. तपासाकरता 2 पथकं स्थापन केली. सदर बाजार पोलीस स्टेशनचं पथक PI Bharti साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तालुका याच्या स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पंकज जाधव पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली असे 2 पथकं आपण स्थापन केली आणि दोघांनी समन्वयातून कॉर्डिनेशनमधनं सुरुवातीला आपण 2 आरोपी अटक केले. त्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला अन्य 3 आरोपींची नावं माहिती झाली, असे 5 आरोपी अटक केले आणि त्या 5 आरोपीच्या अटकेनंतर आणि त्यांचं डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर आपल्याला यामध्ये टीप देणारा एक 6वा आरोपी काल मिळाला. त्याचं नाव यश देशमुख आहे. तो 4-5 वर्ष त्या संबंधित व्यापाऱ्यांकडे नोकरीला होता. त्यानंतर 2 महिन्यापूर्वी त्यांनी ती नोकरी सोडलेली होती आणि यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावरच ही घटना आरोपींनी केलेली आहे असं निष्पन्न झालं. एकूण 6 आरोपी आपण अटक केलेले आहेत. पहिल्या 2 दिवसाच्या तपासामध्ये आपण यामध्ये 5 लाख रुपयांची रिकव्हरी केली होती चोरीला गेलेल्या रुपयांची आणि काल आणि परवा दिवसभरामध्ये मिळून आपण यामध्ये अजून 5,90,000 रुपयांची रिकव्हरी केलेली आहे. अशी साधारणपणे 10,90,000 रुपयांची रिकव्हरी झालेली आहे आणि जवळपास ती 95% रिकव्हरी आपण या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत केलेली आहे. त्याशिवाय गुन्ह्यात वापरलेले हत्यार ही पण जप्त केलेली आहेत. आरोपींनी गुन्हा करण्याकरता वापरलेली मोबाईल आहेत ती पण आपण जप्त केलेली आहे आणि ह्या प्रकारचं जे बनावट पिस्तूल आहे ते यापूर्वी काही गुन्ह्यांमध्ये त्यांनी वापरलेलं आहे का त्याचा आपण तपास करत आहोत, तर तेही त्यांच्याकडून जप्त केलेलं आहे. त्यानंतर एक अटेम्प्ट घडला होता दुसऱ्याच दिवशी बॅक टू बॅक आरोपी आपण अटक करण्यापूर्वीचा, तो पण त्यांनी केल्याचं प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते. अजून सखोल तपास त्यामध्ये करणं बाकी आहे आणि तोही एक गुन्हा उघडकीला आहे. त्याशिवाय टेंभुर्णीचा एक गुन्हा या आरोपींनी केल्याचं निष्पन्न झालेला आहे. अशा प्रकारे 3 गुन्हे जवळपास उघडकीला आलेले आहेत आणि या गुन्ह्यातली 100% रिकव्हरी झालेली आहे. यामध्ये अगदी कमी कालावधी म्हणजे साधारणपणे 24 घंट्याच्या आतच आपण सर्व आरोपींपर्यंत पोहोचलो आणि गुन्ह्याचा पूर्ण तपास करून गुन्ह्याची पूर्ण उकल लावणे आणि सगळी चोरीला गेलेली प्रॉपर्टी रिकव्हर करणे हे काम साधारणपणे 36 तासाच्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे.
सर, हे तिन्ही गुन्हे याच टीमने केलेत का?
हा, तिन्ही गुन्हे याच टीमने केलेले आहेत असं आतातरी निष्पन्न झालेलं आहे.
मोंढ्यातला जो गुन्हा आहे तो कशा पद्धतीने केला, म्हणजे थोडक्यात काय सांगता येईल त्या संदर्भात?
मोंढ्यातल्या गुन्ह्याबद्दल त्यांना जो इथला टिप्पर आहे यश देशमुख बातमीदार इन्फॉर्मर, त्यांनी टीप दिलेली होती की अशी मुवमेंट व्यापारी रोज करतात, रात्री साधारणपणे 8:30 9:30च्या दरम्यान त्यांची या ठिकाणाहून मुवमेंट असते. तर यामधला जो आरोपी आहे कैलास उर्फ कॉलेज राजू गायकवाड हा आणि त्याचे इतर सचिन उर्फ पोटशा उर्फ माया हरिश्चंद्र जाधव, सुमित उर्फ ओम शैलाश धुरे आणि अन्य 2 आरोपी यांनी थोडीशी इन्फॉर्मेशन घेतली, सुरुवातीला रेकी केली, फुलबाजारमध्ये वगैरे या भागा परिसरामध्ये गेले, मग वाट बघत थांबले आणि जशीच त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली, व्यापाऱ्याची माहिती मिळाली, तसं त्यांनी येऊन ते थांबलेले असताना त्यांना झापड मारून थोडंसं ते वयस्कर असल्यामुळं त्यांचा तोल गेला, खाली पडले, बॅग हिसकावली आणि पळून गेले. अशा प्रकारची घटनाक्रम त्या ठिकाणी घडलेला आहे. आतापर्यंत निष्पन्न झाले. मुळात जी कॅश चोरीला गेलेली होती त्यापैकी 95% रक्कम म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 12.5 लाख गेलेली होती, त्याप्रमाणे आपण जवळपास 90% रक्कम जप्त केली.